विदर्भाची पुरातन राजधानी, भगवान श्रीकृष्णाचे सासर आणि विदर्भ राजकन्या श्री रुक्मिणी मातांचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे अंबा–रुख्मिणी महोत्सव दोन हजार पंचवीस अत्यंत भव्य आणि आध्यात्मिक वातावरणात साजरा होतोय. प्रत्येक वर्षीच्या तुलनेत यंदाचा महोत्सव अधिक रंगतदार, अधिक आकर्षक आणि अधिक सांस्कृतिक विविधतेनं सजलेला असल्यानं प्रदेशभरातून हजारो भाविक पर्यटकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. महोत्सव विदर्भाचा, विदर्भाच्या पुरातन राजधानीचा या संकल्पनेतून सुरू झालेल्या या भव्य सोहळ्याची सुरुवात नयनरम्य बोटिंग शो आणि रोमांचक नौका स्पर्धेनं झाली. वर्धा नदीच्या शांत पाण्यावर रंगीबेरंगी नौका, उत्साहाने भरलेले स्पर्धक आणि किनाऱ्यावरून हजारो प्रेक्षकांचा कडकडाट यामुळे महोत्सवाला सुरुवातीपासूनच उत्साहवर्धक स्वरूप लाभलं. त्यानंतर वर्धा माता वरदायिनी देवी समसिंधू जलार्पणाचा पवित्र विधी मोठ्या भक्तिभावाने पार पडला. पर्यावरणपूरक पूजन, मंत्रोच्चार आणि भक्तांच्या ओवाळण्याच्या स्वरांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. महोत्सवाचं मुख्य आकर्षण ठरलं एक लाख दिव्यांचा दीपोत्सव. या सगळ्याबाबतच श्री क्षेत्र कौंडण्यपूर श्री अंबा–रुख्मिणी सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष रविराज देशमुख यांनी संवाद साधला. पाहूया.
जय श्री कृष्ण रुक्मिणी माता की जय. हे कौंडण्यपूर नगरी, प्राचीन नगरी, भगवान श्रीकृष्णाचं सासर, रुक्मिणी मातेचं माहेरघर आणि रामाच्या आजीचं गाव असं एक कौंडण्यपूर. इथे वशिष्ठ ऋषीने साधना केलेली आहे. पंचसूत्रीचं स्थान असलेलं कौंडण्यपूर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा इथे साधना केलेली आहे. परमपूज्य भाई महाराज आणि अच्युत महाराजांनी सुद्धा इथे साधना केलेली आहे. असं हे स्थान आहे की जे रामायण महाभारतातलं स्थान आहे. या स्थानाचं महत्व भगवान कृष्णाच्या भक्तांना, देशभरातील भक्तगणांना नव्हे तर जगभरातील भक्तांना पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा अंबा–रुख्मिणी महोत्सव आयोजित करतो आहे. या रुक्मिणी महोत्सवाचा उद्देशच आहे की जास्तीत जास्त भक्तांपर्यंत हे आमचं कौंडण्यपूर पोहोचवणं, रुक्मिणी मातेला पोहोचवणं, भगवान श्रीकृष्णाच्या सासराला पोहोचवणं आणि तो उद्देश आमचा सफल होत आहे. मागच्या वर्षी आषाढी एकादशीला दहा हजार लोक आले होते. या वर्षीच्या आषाढी एकादशीला अडीच लाख लोक आलेले आहे. आम्ही सातत्यानं वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. गंगा मातेची आरती, भगवान श्रीकृष्णाची रंगपंचमी, एक लक्ष दिव्याचा उपक्रम आणि खऱ्या अर्थानं आमचं गाजला तो वर्धा मातेला दोनशे अकरा मीटरची अखंड साडी अर्पण सोहळा महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतभर गाजला. आमचा उद्देश आहे की या रुक्मिणी मातेचं हे महान स्थान जगभरातील भक्तांपर्यंत पोहोचवणं, भगवान श्रीकृष्णाच्या भक्तांपर्यंत पोहोचवणं, त्या मानसात आम्हाला यश येत आहे. आमचा उत्साह वाढत आहे. या भागातील, परिसरातील, या पंचक्रोशीतील सर्व नागरिक यात सहभागी होत आहे. आजचा दिवस म्हणजे खऱ्या अर्थानं या भागातील दिवाळी आहे. दिवाळी ही साजरी केली जात आहे आणि रुक्मिणी माता म्हणजे साक्षात लक्ष्मी. लक्ष्मीचं स्वागत हे आपण दिव्यानं करत असतो आणि म्हणूनच आज दिव्याच्या रूपानं साक्षात लक्ष्मी इथे अवतरलेली आहे. सर्व भक्तगण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी या कौंडण्यपूर नगरीत पोहोचलेले आहे आणि खास खरा आमचा आनंद आहे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हा आनंद ओसंडून वाहत आहे.
कोणते कोणते उपक्रम आपण या
या कौंडण्यपुरातील या आमच्या अंबा रुक्मिणी महोत्सवात आज सुरुवात झालेली आहे. आज बोटिंग स्पर्धा झाली. त्या भागातील कोळी समाजाच्या ज्या नावा आहे, इथे पाणी पण होतं, नावा पण होता, पण हे कोणाच्या लक्षात आली नाही. पण आमच्या अंबा रुक्मिणी महोत्सवाच्या टीमच्या डोक्यात ही संकल्पना आली आणि मागील वर्षीपासून हा आम्ही उपक्रम राबवत आहे आणि हजारो नागरिक ही स्पर्धा बघण्यासाठी अमरावती आणि आजूबाजूच्या परिसरातून येत आहे. आणि आम्हाला माहित आहे, काही दिवसातच ही संख्या लाखोत जाणार आहे आणि खऱ्या अर्थानं आम्हाला ते यश मिळणार आहे. आणि एक लक्ष दिव्याचा उपक्रम सुद्धा आम्ही इथे राबवला आहे. हे दिवे तुम्हाला सारे दिसतच आहे की एक लक्ष दिवे इथे ला लावले जात आहे. आत्ताच नुकतं आम्ही सप्त नदीचं जल वर्धा मातेत म्हणजे वशिष्ठ गंगेत अर्पण केलेलं आहे आणि या सोहळ्याची आज खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. हा तीन दिवस चौदा, पंधरा, सोळा नोव्हेंबर रोजी हा सोहळा साजरा होतो आणि दरवर्षी हा सोहळा साजरा होत राहणार आहे. या सोहळ्यात उद्या संगीत रश्मी आहे. नंतर आपले जितेंद्र महाराज यांची टीम महिलांसाठी वेगळे उपक्रम राबवणार आहे. स्वच्छ भारत अभियान, माननीय पंतप्रधान मोदीजींचा जो उपक्रम आहे तो सुद्धा इथे येथील जनता, या आजूबाजूच्या परिसरातील शाळेचे विद्यार्थी आणि नागरिक राबवणार आहे. आणि वेगवेगळ्या स्वरूपात या रुक्मिणी मातेचं या परिसरात पोहोचवण्या दृष्टीनं इथे भव्य मॅरेथॉन स्पर्धा सुद्धा आयोजित केलेली आहे. ती मॅरेथॉन स्पर्धा महाराष्ट्रातील धावक या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होतात आणि खऱ्या अर्थानं जिकडे तिकडे रुक्मिणी मातेची प्रचिती जगभर सांगितल्या जाणार आहे. यातच आमच्या अंबा रुक्मिणी महोत्सवाचं यश आहे.